आपण पट्ट्यांमध्ये सजवून येत आहोत, त्या प्रत्येकाने आपल्या घराबाहेर निघून पोरांचा
बसवालीच पाहिजे होता. ए, इकडे बघ ग आरवी. हा, बाय बाय करा, बाय करा. ए, तोंडातला हात काढ. बाय करा. हा.
जितका उत्साहात विद्यार्थी शाळेमध्ये येईल तेवढ्या उत्साहात तो वर्षभर शाळेमध्ये आपली उपस्थिती दर्शवेल. माझं मत असं आहे की ग्रामीण भागामध्ये शाळेबद्दलची उदासीनता निदर्शनात येते आणि त्याच्यासाठी जर आपण शाळेला उत्साहाचं वातावरण तयार केलं आणि शाळेच्या प्रवेशाच्या दिवशी त्या वातावरणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण शाळेत जर आणलं, हा विषय आम्ही जेव्हा गावकऱ्यांपुढे मांडला तर सर्वांनी उत्स्फूर्ततेने सहभाग दिला. पालकांनी, गावकऱ्यांनी, आमच्या गावच्या ग्रामपंचायत सदस्य मंडळींनी, सरपंच महोदय, त्याचनंतर समितीनी पण. आणि असं ठरवलं की पारंपरिक पद्धतीनं गावामध्ये ज्या बैलगाड्या असतात त्यांना सजवून छानपैकी विद्यार्थ्यांना घरून शाळेमध्ये आणायचं आणि त्या कामामध्ये सर्व गावांनी सहकारी व्हायचं. तर आज कुणीही शेतावर गेला नाही, कुणी रोजी मजुरीच्या कामावर गेला नाही आणि शाळेत पहिल्या वर्गातल्या मुलांना पोहोचवण्यासाठी सर्व पालक, सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यांना शाळेपर्यंत आणून सोडून त्यांचं औक्षण करून त्यांना वर्गामध्ये प्रवेश त्यांचा करून दिला आहे. पुस्तकं वाटपाचे कार्यक्रम सुरू आहे. तर या माध्यमातून आमच्या एका शाळेची जनजागृती गावात झाली आहे, शैक्षणिक वातावरण गावात तयार झालेलं आहे. आणि ह्या जो पारडी गाव आहे शिक्षणापासून बराच वंचित होता, परंतु आता मात्र इतका उत्साहानं पुढे जात आहे की मी तुम्हाला गर्वानं सांगतो की येणाऱ्या एक वर्षामध्ये आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा ही या राज्यातच आपलं नाव करेल आणि त्यासाठी माझे संपूर्ण गावकरी, पालक, त्या गावचे पदाधिकारी सर्व मदत करत आहेत. गावाला पाहिजे त्या सर्व भौतिक सुविधा पण या ठिकाणी सुरू आहेत. पावसाचे दिवस असल्यामुळे कामाला थोडासा व्यत्यय होत आहे, पण येत्या आठ दिवसामध्ये आमची शाळा अद्ययावत होऊन विद्यार्थ्यांच्या संपूर्ण गुणवत्तेच्या विकासाच्या कामामध्ये गावकरीसह मदत होत आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.